उपमुख्यमंत्री अजित पवार आणि छावा संघटनेचे बातमी आहे मुंबईमधली. मुंबई उपनगरामध्ये सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा पवईला फटका बसलाय. बॉम्बे पब्लिक शाळा परिसर आणि आसपासच्या चाळीमधल्या घरामध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. समुद्रामध्ये लाटा सुद्धा उधाणताना दिसतायत. नागरिकांनी समुद्राच्या किनाऱ्यावरती जाऊ नये असं पालिकेचं आवाहन. बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधून वाहणाऱ्या दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. तुलसी तलावामधून दहिसर नदीमध्ये आता मगर येण्याची शक्यता आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अंधेरीच्या मरोळमधल्या सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. मुंबईसह ठाण्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाने हजेरी लावलेली होती आणि या मुसळधार पावसामुळे ठाण्यामधल्या काही सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. तर मुंबईमधल्या जोगेश्वरी परिसरामध्ये सुद्धा आज अगदी सकाळपासून मुसळधार पावसानं दमदारपणे हजेरी लावलेली होती आणि या ठिकाणी काहीशी वाहतूक कोंडी सुद्धा झाली, काही ठिकाणी पाणी साचलं. मुंबईमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. मुसळधार पावसामुळे दहिसर पूर्वमधल्या ब्रजदर्शन इमारतीच्या परिसरामध्ये एक झाड कोसळलं. झाड पडल्यामुळे रस्ता सुद्धा खचलाय. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मुंबईमधल्या मुसळधार पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावरती सध्या खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळतंय. या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होतीये, तर अपघातही होण्याची शक्यता आहे. मंत्रालयामधल्या जीर्ण झालेला सिलिंगचा भाग काढला. मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावरील भिजलेल्या स्लॅबची पडण्याआधीच खबरदारी घेण्यात आली. विरार पूर्व इथल्या फुलपाडा परिसरामधल्या महानगरपालिकेच्या जलतरण तलावामध्ये गटाराचं पाणी तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. नवी मुंबई पनवेलमध्ये अगदी सकाळपासून पावसाची संततधार. या पावसामुळे नेरूळ इथे सायन पनवेल मार्गावरती वाहतुकीची कोंडी झाली होती. ठाण्यामध्ये एसी लोकलमध्ये आज गळती लागलेली दिसली. प्रवाशांना छत्री उघडून आणि प्लास्टिकच्या पिशव्या डोक्यांमध्ये घालून प्रवास करावा लागला. ठाण्यामध्ये पावसाची मुसळधारपणे हजेरी. सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. ठाणे महानगरपालिकेची टीम या मुसळधार पावसात सध्या अलर्ट मोडवरती आली आहे. मुंबईमधील वसई पूर्वच्या नायगावमध्ये इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून पडून एका चार वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. खिडकीवरती बसण्यासाठी गेली असता तिचा तोल गेला आणि खिडकीमधून पडतानाची ही धक्कादायक दृश्य सुद्धा कॅमेऱ्यात कैद झाली. मुंबईमधल्या चाळीस पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक झाली आहे. आरोपीला नाशिकमधल्या इगतपुरीमधून पोलिसांनी अटक केली आहे. नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये तंत्रमंत्राच्या सहाय्याने जास्त पैसे मिळवून देण्याचं भोंदूबाबाचं आमिष, वकिलाची वीस लाख रुपयांची फसवणूक झाली आहे.
विजय घाडगे आणि अजित पवार यांची सध्या बैठक सुरू आहे. सरकारी कॅमेऱ्याच्या समोर भेट घेण्यासाठी अजित पवार यांनी मान्यता दिली, तर दहा जणांचं शिष्टमंडळ अजित पवार यांची भेट घेत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर. भूषण गवईंनी स्वर्गीय दादासाहेब गवई स्मृतीस्थळावरती जाऊन अभिवादनही केलेलं आहे. अमरावतीमध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या मूळ गावी भेट दिली आहे. सरन्यायाधीशांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर गावकऱ्यांकडून सुद्धा गवई यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांनी ग्रामदेवतेचं सुद्धा दर्शन घेतलं. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे सध्या भाजपच्या वाटेवर, भाजपच्या बड्या नेत्यांच्या संपर्कामध्ये असल्याची सुद्धा चर्चा होती आहे. आरोग्य विभागामध्ये मंत्री म्हणून काम करायला आवडेल, मंत्री होण्यासाठी इच्छुक आहोत, आमदार संतोष बांगर यांचं वक्तव्य. येरे येरे पैसा तीनची गळचेपी, अमेय खोपकर यांचा सिनेमा मल्टिप्लेक्समधून हटवून सय्यारा चित्रपट लावला गेला. मराठी सिनेमावरती अन्याय सहन केला जाणार नाही, मनसेच्या संदीप देशपांडे यांचा इशारा. कल्याणमधल्या तरुणीच्या मारहाणीच्या प्रकरणामधील आरोपी गोकुळ झाची पोलीस आणि पत्रकारांनाच अरेरावी. गोकुळला पोलीस कल्याण न्यायालयामध्ये पुन्हा एकदा हजर करत असताना पोलिसांच्या समोरच पत्रकारांना परत तुम्हाला भेटतो अशी त्याने धमकी दिली आहे. कल्याणमधल्या तरुणीच्या मारहाणीच्या प्रकरणी आरोपी गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा याला चौदा दिवस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या व्यक्तिगत सुट्ट्यांची घोषणा. वर्षाला तीस दिवसांची अर्जित सुट्टी तर वीस दिवसांची अर्धपगारी रजा, आठ दिवसांची सीएल मिळणार. वृद्ध पालकांच्या देखभालीसाठी सुद्धा वेगळी सुट्टी असेल. अमेरिकेमधल्या मराठी शाळांना महाराष्ट्र शासनातर्फे अभ्यासक्रम, आशिष शेलार यांचं आश्वासन. पंढरपुरामध्ये माळशिरसमधल्या गोरगरीब शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी बांधावरती दहा लाख फळझाडं लावणार, उत्तम जानकर यांनी या संदर्भात कार्यशाळा घेतली. रेशन कार्डामधील अनियमितता रोखण्यासाठी सरकारची कडक पावलं. या अंतर्गत सहा महिन्यांपासून रेशन घेतलं नाही असं रेशन कार्ड रद्द होईल आणि यानंतर ई केवायसीद्वारे पुन्हा एकदा पात्रता निश्चित केली जाणार आहे. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेला परिचारिकांचा संप अखेर मागे. मुख्य सचिव धीरज कुमार यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये लेखी आश्वासन मिळाल्याच्या नंतर हा संप मागे घेण्याचा निर्णय. मुंबईमध्ये ड्रग्जचा कारखाना उभारण्याचा underworld चा कट मुंबई पोलिसांनी उघड केलाय. कुख्यात डॉन आणि दाऊदचा राईट हँड छोटा शकीलचा भाऊ anwar babu sheikh यांनी यासाठी फंडिंग केल्याचं समोर आलंय. शहापूरच्या डोळखांब रहिवासी परिसरामध्ये बिबट्याचा वावर, वनविभागाकडून उपाययोजना करण्याची स्थानिकांची मागणी. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ प्राध्यापिका सुलोचना गाडगीळ यांचं निधन झालंय. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बंगळुरू इथे दीर्घ आजारामुळे त्यांचं निधन झालं.
आणि यानंतर सविस्तर घडामोडी सुद्धा जाणून घेऊया. chhatrapati sambhajinagar मधली ही धक्कादायक बातमी आपल्याला बघायची आहे. दौलताबादच्या किल्ल्यावरती प्रियकर आणि प्रेयसी गेले असता त्या दोघांमध्ये वाद झाला आणि प्रियकरानं प्रेयसीला व्ह्यू पॉइंट वरून ढकलून दिलेलं आहे. यामध्ये या तरुणीचा मृत्यू झालाय. आरोपी सुनील खंडागळे हा स्वतःच पोलिसांना शरण गेल्याची माहिती मिळते आहे. तर हाच तो आरोपी आहे सुनील खंडागळे, जो पोलिसांना शरण गेलाय. अत्यंत क्षुल्लक कारणावरून त्यानं प्रेयसीची हत्या केलेली आहे. यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. तुळजापूरमधल्या तुळजाभवानी मंदिरामध्ये भक्तांना आजपासून चितळे बंधूंचा लाडू प्रसाद मिळणार आहे. मंदिर संस्थानाकडून हा प्रसाद दिला जातोय. नांदेडच्या माहूरगडावरती रेणुका माता मंदिरामध्ये पार पडलं दीपपूजन. प्रतिवर्षी दीप अमावस्येच्या निमित्तानं पूजन करण्याची परंपरा. अहिल्यानगरच्या पाथर्डीमधील हनुमान टाकळी इथल्या रहाड यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. लालबुंद निखाऱ्यांवरून चालत शेकडो भाविकांनी नवसपूर्ती केली आहे. एचआयव्ही बाधित अल्पवयीन मुलीवरती अत्याचार. धाराशिवच्या औसामधल्या एचआयव्ही बाधित संगोपन संस्थेमधली ही घटना आहे. अत्याचाराच्या नंतर गर्भवती मुलीचा गर्भपात करण्यात आला. बडतर्फ पीएसआय रणजित कासलेचा जामीन अर्ज बीड न्यायालयानं फेटाळलाय. कासलेने जातीय तेढ निर्माण करणारं तसंच धनंजय मुंडेंच्या संदर्भात सुद्धा आक्षेपार्ह विधान केलं होतं. कोल्हापूरमधल्या नांदणीमधील जिन्सेक भट्टारक पट्टाचार्य मठाकडे महादेवी नावाची एक हत्तीण आहे. मात्र या हत्तीणीला गुजरातच्या वनतारामध्ये सोडण्याने सोडण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. या आदेशाच्या विरोधामध्ये मठ संस्थानाची सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव. कोल्हापूरमधल्या नांदणीमध्ये महादेवी या हत्तीणीसाठी लोक रस्त्यावरती उतरले. हत्ती बचाव कृती समितीकडून आज नांदणी गाव बंद ठेवून मूक मोर्चाचं आयोजन. नांदणीमधील जिन्सेक भट्टारक पट्टाचार्य मठाकडे महादेवी नावाची हत्तीण आहे. पुण्यामध्ये अनधिकृत होर्डिंगच्या विरोधामध्ये महानगरपालिकेची कारवाई. आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी अनधिकृत होर्डिंग्ज असल्याचं समोर आलंय. यापैकी चोवीस होर्डिंग्ज उतरवले आहेत. बिल्डरकडे दहा लाखांची लाच मागणाऱ्या कराड पालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी शंकर खंदारेला अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. pune metro प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण. पंचवीस जुलै ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वन पुणे विद्यार्थी पास कार्ड हा पूर्णपणे मोफत असेल. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेची अठ्ठावीस जुलैपासून ऑनलाईन नोंदणी. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. पूजेचा कालावधी एक ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर असा असेल. नीलम गोऱ्हे यांनी जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतलंय. बेलभंडारा वाहून हार फुलांसह पुरणपोळीचा नैवेद्य त्यांनी अर्पण केला.
जागेच्या वादामधून पोलिसांच्या समोर दोन गटामध्ये तुफान राडा झालाय. सोलापूरच्या बार्शीमधल्या पांडे चौक इथली ही घटना आहे. जागा मालकाने धोकादायक इमारत पाडल्यामुळे भाडेकरू आणि जागा मालक यांच्यामध्ये हा राडा झाला. सोलापूरच्या माढामध्ये अघोरी बाबाला अटक करण्यासाठी महामार्गावरती रास्ता रोको. शाळकरी मुलाच्या निर्घृण हत्येच्या प्रकरणामध्ये अघोरी बाबाचा समावेश असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दौंडमधल्या गोळीबार प्रकरणामध्ये शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके आणि अनंता कटके यांची बदनामी केल्याप्रकरणी तक्रार. पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा नोंदवलाय. मालेगावच्या दाभाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये एआय लॅबचा शुभारंभ. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळणार एआय रोबोटिक ड्रोनचं ज्ञान. नाशिकमध्ये पंधरा दिवसांच्या नंतर पुन्हा एकदा पावसाची हजेरी. अनेक दिवसांपासून रखडलेल्या शेतकऱ्यांच्या पेरण्यांना आता वेग येईल. नाशिकच्या येवलामध्ये विस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नासाठी येवला बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. शिंदेच्या शिवसेनेसह सर्वपक्षीय नेते आणि विस्थापित गाळेधारक हे रास्ता रोको आंदोलन सुद्धा करणार आहेत. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती नाशिक पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन. एकाच दिवसामध्ये एकशे सहासष्ट सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. नाशिकच्या पिनॅकल मॉलच्या परिसरामध्ये चौघा मित्रांमध्ये तुफान हाणामारी काल रात्री झालेली होती. या फरार चौघांवरती सध्या गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या नांदगाव मधल्या चांदेश्वरी धरण परिसरामध्ये ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झालाय आणि एक जण जखमी आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दर्शनाचा काळाबाजार करणाऱ्या पाच जणांना अटक. भाविकांना बनावट पास देऊन केली जात होती फसवणूक. जळगावच्या चाळीस गावामध्ये पन्नास कोटी रुपयांचा एकोणचाळीस किलो ड्रग्ज साठा जप्त. महामार्ग पोलिसांची बोढरे फाट्यावरती कारवाई. दिल्लीकडून बंगळुरूकडे जात असलेली कार ही तपासणीच्या दरम्यान पोलिसांनी अडवली. गोंदिया जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. वैनगंगा नदीवरच्या धापेवाडा बॅरेजच्या सात गेटमधून सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भंडाऱ्यामधल्या वैनगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होते. गोसेखुर्द धरणाच्या सुद्धा जलसाठ्यामध्ये चांगलीच वाढ झाली आहे आणि तो नियंत्रित ठेवण्यासाठी सध्या धरण प्रशासनाकडून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी. कपाशी, तूर, सोयाबीन, उडीद, मूग, ज्वारी या सगळ्या पिकांना नवसंजीवनी. तर पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी. गडचिरोली जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. मुलचेरा तालुक्यामधल्या सर्व शाळांना सुट्टी. तर भामरागड पर्लकोटा नदी पुलावरती पाणी आलंय. शंभर पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला आहे.